महानगरपालिकेने मालमत्ता कर आणि पाणीपट्टीची वसुली वाढवण्यासाठी मालमत्ता करावरील शास्तीमध्ये सवलत जाहीर केली आहे. त्यानुसार जानेवारी अखेर शंभर टक्के शास्ती माफी करण्यात आली होती. यात आठ हजार आठशे पंचेचाळीस मालमत्ता धारकांनी सवलतीचा लाभ घेतला. आता नागरिकांच्या मागणीनुसार पंधरा फेब्रुवारीपर्यंत शास्तीमध्ये शंभर टक्के सवलत जाहीर करण्यात आली आहे. पंधरा दिवस मुदत वाढवून देण्यात आली असून थकबाकीदार नागरिकांनी सवलतीचा लाभ घेऊन कराचा भरणा करावा आणि जप्तीची कटू कारवाई टाळावी असं आवाहन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केलंय. महानगरपालिकेनं आठ जानेवारी ते एकवीस जानेवारी या कालावधीत शंभर टक्के शास्तीमध्ये सवलत दिली होती. फेब्रुवारी महिन्यात पंच्याहत्तर टक्के सवलत दिली होती. जानेवारी महिन्यात आठ हजार आठशे पंचेचाळीस थकबाकीदारांनी सवलतीचा लाभ घेऊन कराचा भरणा केला. मात्र नागरिकांकडून शंभर टक्के शास्ती माफीसाठी मुदत वाढवून देण्याची मागणी सातत्याने होत होती. त्याचा विचार करून आता तारीख पंधरा फेब्रुवारीपर्यंत शंभर टक्के शास्ती माफीची मुदत वाढवून देण्यात आली आहे. थकबाकीदारांनी या शंभर टक्के सवलत योजनेचा लाभ घेऊन तत्काळ कराचा भरणा करावा. महानगरपालिका प्रशासनानं सर्व प्रभाग समिती कार्यालय अंतर्गत थकबाकीदारांना नोटिसा बजावण्यास सुरुवात केली आहे. जप्ती कारवाई सुरू असून पंधरा फेब्रुवारीपर्यंत ही मोहीम अधिक तीव्र करण्यात येणार आहे. त्यामुळे जप्तीची कटू कारवाई टाळण्यासाठी थकबाकीदार मालमत्ता धारकांनी सवलतीचा लाभ घेऊन तात्काळ करभरणा करावा असं आवाहन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केलं आहे.